ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ आणि अतिथियज्ञ, याला म्हणतो आपण पंचमहायज्ञ. गृहस्थी आश्रमी जे आहेत त्या गृहस्थी आश्रमी लोकांनी प्रतिदिन हे पंचमहायज्ञ करावेत असं शास्त्राने त्या ठिकाणी विधान केलेलं आहे. मग त्याच्या मागचं कारण का का करावे? त्याच्यासाठी शास्त्र म्हणतं पंचसूना गृहस्थस्य चुल्ली पेशन्यपस्करः कंडनी चोदकुंभश्च बध्यते यास्त्र वाहयन. की या ठिकाणी अशा प्रकारे आपल्या घरामध्ये महिला असेल पुरुष असेल ज्यावेळेस काम करतात, काम करत असताना त्या ठिकाणी असणारे सूक्ष्म जीव जंतू यांचं काय होते, हिंसा होते. ती हिंसा त्या होऊ नये किंवा ती झालेली जी हिंसा आहे त्याच्याबद्दल असणारं प्रायश्चित्त. मग पाच ठिकाणं कोणती की ज्या ठिकाणी प्राकर्षाने हिंसा होत राहते? सांगितलं काय, चूल, नंतर जातं जे आपण ज्याच्यावर धान्य दळतो, त्यानंतर झाडू, त्यानंतर उख जे आपण हे करतो आणि नंतर कुंभ म्हणजे पाण्याचे असणारे रांजण किंवा माठ. ही जी पाच स्थानं आहे त्या पाच स्थानामध्ये काय होतं, सूक्ष्म जीवजंतूची असणारी हिंसा सांगितली आणि म्हणून त्यापासून जे पातक लागतं त्या पातकापासून मुक्ती व्हावी याकरता शास्त्राने पंचमहायज्ञाचं या ठिकाणी काय केलंय, आवाहन केलंय. का हे नित्य सांगितलंय. नित्य म्हणजे केलंच पाहिजे, अकरणे प्रत्यवायः सांगितलं, जे केलंच पाहिजे प्रतिदिन त्याला नित्यकर्म म्हणतात. आणि अशा नित्यकर्मामध्ये हे पंचमहायज्ञ त्या ठिकाणी सांगितले. त्यामध्ये असणारे कोणकोणते, पहिला सांगितला कोणता, ब्रह्मयज्ञ. ब्रह्मयज्ञ म्हणजे मागच्या पाठाला सांगितलं आपण शास्त्रीय विचारांचे किंवा अध्ययन आणि अध्यापन हा जो यज्ञ आहे त्याला आपण म्हणतो ब्रह्मयज्ञ. दुसरा सांगितला देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय, तर देवतांचं असणारं पूजन. त्यानंतर सांगितलं पितृयज्ञ, म्हणजे आपले जे पितर आहेत त्या पितरांना उद्देशून जे आपण तर्पण आदी करतो तर सांगला पितृयज्ञ. त्यानंतर भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे आपल्या आसपास असणारे प्राणी मात्र किंवा इतर जे सूक्ष्म आहेत त्या सर्वांकरता म्हणून बलिवैश्वानर नावाचा एक त्या ठिकाणी विधी केला जातो. आणि शेवटचा सांगितला अतिथी यज्ञ, म्हणजे जे कोणी दारामध्ये त्यावेळेस येणारे आहेत त्या सर्वांना सांगितलं.